रुपालीचं कॅरेक्टर खूप एक्झॉस्टिंग कॅरेक्टर आहे. ज्या वेळेला एखाद्या आर्टिस्टला त्याच्या सवयीच्या बाहेरचं एखादं काम मिळतं तेव्हा त्याला जास्त लक्ष देऊन ते काम करायला लागतं. रुपाली म्हात्रे ही आउट अँड आउट निगेटिव्ह आहे आणि ती ज्या सगळ्यांना छळते हे ओपन झालं. त्यानंतर मला सोशल मीडियावर खूपच वाईट प्रतिक्रिया येत होत्या. मला असं वाटतं की विरोचकाचा शेवट आणि मालिकेचा शेवट हा एकाच दिवशी होणार.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांची लाडकी रुपाली म्हणजेच ऐश्वर्या ताई. ताई, कशी आहे?
मी एकदम मस्त.
बरं ताई, मालिकेला 500 भागांचा टप्पा पूर्ण केलाय मालिकेने आणि मी मगाशी दिग्दर्शक सरांचा इंटरव्ह्यू घेत असताना त्यांनी सांगितलं की तुझी निवड कशी झाली. सो रुपाली म्हणून पहिला भाग शूट करताना ते आता 500 भागांपर्यंतचा प्रवास कसा होता?
पहिला भाग तर खूपच सोपा होता, कारण पहिले काही भाग रुपाली म्हात्रे जी आत्ता दिसते त्यातला अंशसुद्धा तिच्यात नव्हता. कारण ती कशी आहे, काय आहे हे फक्त तिला माहीत होतं. बाकीच्या सगळ्या कॅरेक्टर्ससाठी ती खूप छान प्रेम करणारी आई, बायको, अशी एक चांगली आदर्श सून अशी म्हणूनच तिची इमेज होती. पण जसा हळूहळू प्रवास पुढे जात चाललाय तसं लोकांना कळत चाललंय की ही मेन निगेटिव्ह कॅरेक्टर आहे रुपाली म्हात्रे आणि राक्षसी वृत्तीचीच आहे. त्यामुळे आपण त्याला विरोचक राक्षसाची ती उपमा दिली आहे किंवा ते प्रतिकात्मक सगळं आहे. आणि त्याच्यानंतर आता तिचे सगळेच कारनामे सगळ्यांनाच माहिती आहेत. म्हणजे तेव्हाची एक स्टेज होती की जिथे कुणालाच माहीत नाही आणि आता ही स्टेज आहे की जिथे सगळ्यांनाच माहिती आहे. पण तरीसुद्धा ती या सगळ्यांना पुरून उरली आणि ती मागे हटणार नाही आहे. तिला तिच्या आयुष्यातली काही, तिच्या ह्या जन्माचं सार्थक होण्यासाठी तिला विरोचक म्हणून काही उद्दिष्ट आहेत, ती तिला साध्य करायची आहेत आणि त्याच्यासाठीचा सगळा झगडा आहे नेत्राबरोबरचा.
अगदीच आहे, पण प्रत्येक भूमिका कलाकाराला काहीतरी शिकवतच असते आणि तुझी सुद्धा रुपालीची भूमिका ही फार स्ट्रॉंग, चॅलेंजिंग अशी आहे. रुपालीने तुला काय दिलं असं असेल तर काय सांगशील?
रुपालीने खरं तर मला खूप काही दिलं, कारण इतकी वर्ष मी ज्या छान पॉझिटिव्ह कॅरेक्टर्स करत होते तीही मला आवडतच होती डेफिनेटली. पण ज्या वेळेला एखाद्या आर्टिस्टला त्याच्या सवयीच्या बाहेरचं एखादं काम मिळतं तेव्हा त्याला जास्त लक्ष देऊन ते काम करायला लागतं आणि त्याला त्याच्यासाठी त्याच्यात काहीतरी बदल करत जावं लागतं. तसं कुठेतरी या रुपालीने माझ्याकडून करून घेतलं. म्हणजे काही वेळेला ती खूप लाऊड होते, काही वेळेला ती सरकॅस्टिक होते, काही वेळेला ती तितकीच रडून ड्रामा करते. त्यामुळे सगळं जे नाट्य आहे या रुपालीच्या कॅरेक्टरमधलं ते मला ते ऐश्वर्या म्हणून मला सवयीचं नाहीच आहे. त्यामुळे ते सगळं नाट्य, ते तेवढं मेलोड्रामा, तेवढी एनर्जी, हे सगळं करताना म्हणजे काही वेळेला मला असं वाटतं की काही काही मी जेव्हा सुरू केला शो तेव्हा मला असं वाटलं होतं की निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, म्हणजे आता मला रडायचं नाही आहे, आता मला फक्त रडवायचं आहे, फक्त छान वाईट गोष्टी करून छान वाटून घ्यायचं आहे. पण रुपालीचं कॅरेक्टर खूप एक्झॉस्टिंग कॅरेक्टर आहे. म्हणजे ती नाटक पण करते, ते खूप रडून करते. म्हणजे आमचे रडण्याचे सिक्वेन्सेस पण 3-3, 4-4 दिवस चालायचे. खून करताना, मारामाऱ्या करताना तिच्यातली एनर्जी आणि ते खूप एक्झॉस्टिंग आहे सगळं. आणि मेंटलीसुद्धा ते तितकंच एक्झॉस्टिंग आहे. कारण तुम्हाला त्या एका इमोशनल फ्लोमध्ये राहून ते करायला लागतं. आणि डेली सोपला काही काही वेळेला तुम्हाला ते कॉन्सन्ट्रेट करणं कठीण होतं. ज्या पद्धतीत आम्ही काम करतो त्या पद्धतीत एकतर सीन्स आम्हाला सकाळी आल्यावर मिळतात, हे टेलिव्हिजनची पद्धतच आहे, म्हणजे त्याच्यात काही वेगळं नाही आहे. मग त्याच्यानंतर 3-3 पानं मी बोलत असते, बाकी दुसरं कोणीच बोलत नसतं. मग ते लक्षात ठेवणं, ते नुसती वाक्य लक्षात न ठेवता त्याच्यामागचे इमोशन्स लक्षात ठेवणं, कधी मी कुणाला काय बोलली आहे, कुठल्या रेफरन्सनी कुठलं वाक्य आहे, तर हे सगळं जे आहे हे करणं खूप सोपं नाही आहे. फक्त आम्ही आता त्याच्यात जसं आपण म्हणतो की प्रॅक्टिस असेल तर आपल्याला सगळ्या गोष्टी सोप्या होतात, तशी इतक्या वर्षांची प्रॅक्टिस आहे म्हणून ते सहज जमतंय. पण अदरवाईज ते खूप एक्झॉस्टिंग आहे. म्हणजे 12 तासाच्या शिफ्ट्स आणि इतके हेवी सिक्वेन्सेस. तर म्हणजे मला मजा आली. त्यामुळे मला असं वाटतं की रुपालीने मला रादर खूप एंटरटेन केलं, की एक मोनोटोनस कुठेतरी आपण होतो आपल्या करिअरमध्ये, त्याला तिने ब्रेक दिला.
अगदीच ते रुपाली ही भूमिका साकारत असताना तुला अनेक प्रतिक्रिया आल्या असतील, पण तुला एक मुलगा आहे आणि तो सुद्धा याच क्षेत्रात आहे, त्याच्याकडून तो कधी ही मालिका बघतो का आणि त्याच्याकडून तुला काही कधी अशी प्रतिक्रिया आली आहे का?
अमेयकडनं प्रतिक्रिया येण्यापेक्षा मला मधल्या काळात, म्हणजे ज्यावेळेला सिरियल सुरू झाली आणि ज्या वेळेला रुपाली म्हात्रे ही out and out negative आहे आणि ती ज्या सगळ्यांना छळते हे ओपन झालं, त्यानंतर मला सोशल मीडियावर खूपच वाईट प्रतिक्रिया येत होत्या. म्हणजे मी साधं कुठलं तरी कॉफीवालं रील टाकलं तरीही काहीतरी वेगळ्या प्रतिक्रिया यायच्या की काय आहे, यांचं काय आहे, नारकर दाम्पत्याचं, ही मरत का नाही आहे, हिचा ॲक्सिडेंट का होत. तर मला कळेना की अचानक का, म्हणजे का एवढ्या वाईट प्रतिक्रिया का येत असतील. मग मला कुठेतरी कनेक्ट झालं की कदाचित लोक टेलिव्हिजनमध्ये त्या कॅरेक्टरला, म्हणजे मी ऐश्वर्या आहे हे लोक विसरूनच जातात, रुपाली म्हात्रे म्हणूनच ते माझ्या रील्स बरोबर कनेक्ट होतात आणि त्यांच्या डोक्यात त्या कॅरेक्टरचा राग एवढा आहे की तशा सगळ्या वाईट वाईट शब्दात असणाऱ्या त्या कमेंट्स होत्या. आणि मला कुठेतरी ही पोचपावती वाटते की तुमच्या कामाची, ते त्रासदायकही आहे डेफिनेटली. म्हणजे जसं आपण ऐकतो, म्हणजे आम्ही ऐकलं होतं की निळू भाऊंना पण त्यांच्या कॅरेक्टर्सनुसार लोक मारायला यायचे बाहेर की हा म्हातारा असा खवट आहे आणि हा वाईट आहे. पण निळू भाऊ हे इतका गोड माणूस होता की तो अशी कॅरेक्टर्स करत असेल असं आपल्याला वाटायचं नाही. पण लोकांनी त्यांना शिव्या घातल्या कारण लोक कॅरेक्टर बरोबर कनेक्ट होतात. त्यामुळे अशा प्रतिक्रिया खूप आहेत. अमेयचं टेलिव्हिजन बघणं होत नाही, त्यांनी अलीकडेच काही बघितलं असतील, पण त्याच्याकडून मला अशी प्रतिक्रिया काही आली नाही आणि ती अपेक्षितही नाही आहे. पण ह्या प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या होत्या.
अगदीच. आणि याच प्रतिक्रिया तुझ्या कामाची पोचपावती आहे. पण रील्सचा विषय निघाला म्हणून मला विचारायचं की तुझ्या आणि नारकर सरांच्या रील्स खूप छान असतात, पण मग या कॉन्सेप्ट कुणाच्या असतात आणि तुम्ही ते कसं ठरवता, ते डिस्कशन काय असतं?
ॲक्च्युली कॉन्सेप्ट्स अशा नसतात. बऱ्याच वेळा आम्ही सिग्नेचर स्टेप्स असतात त्या फॉलो करतो. पण त्या करताना आम्ही म्हणजे अवी बऱ्यापैकी डान्स करतो, पण मी तर नॉन डान्सर आहे. त्याच्यामुळे ती एखादी स्टेप मला मी छान कशी करू शकेन या झोनमध्ये ती मॉडिफाय करतो आम्ही. आणि काही काही आहेत त्या मोमेंट्स क्रिएट करणं किंवा काही काही पोस्ट्स मी वेगवेगळ्या टाकल्या होत्या की ज्याच्यात मला नवरा बायकोचं रिलेशन, नवरा बायकोची मैत्री ही कशी असायला पाहिजे. आता 30 वर्ष ऑलमोस्ट आमच्या लग्नाला होतील, पण तरीसुद्धा त्यातला एक काय म्हणू हॅपीनेस कसा टिकवला गेला पाहिजे, ते तुमचं बॉन्डिंग आहे ते कसं टिकवलं गेलं पाहिजे, या दृष्टीने, या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी बऱ्याच पोस्ट टाकल्या होत्या. म्हणजे मला असं वाटतं की सोशल मीडियाचा वापर हा सगळ्या बाजूनी आपल्याला करता आला पाहिजे. नुसतं एंटरटेनमेंट, नुसतं टाईमपास याच्यापेक्षाही बरेच कंटेंट क्रिएटर्स अशा पद्धतीचे कंटेंट क्रिएट करतात आणि तसं आपल्याला आपल्या आयुष्याच्या बाबतीत लोकांपर्यंत काय पोहोचवता येईल असा एक थॉट घेऊन मी ते मध्ये मध्ये काय काय करत असते.
अगदीच ताई, I am sure तुम्ही खूप लोकांसाठी कपल गोल असाल, पण सगळ्यांना पडलेला प्रश्न या मालिकेच्या प्रेक्षकांना विशेषतः, विरोचकाचा शेवट कधी होणार?
मला असं वाटतं की विरोचकाचा शेवट आणि मालिकेचा शेवट हा एकाच दिवशी होणार, कारण विरोचक गेल्यानंतर मालिकेत म्हणजे ह्या मालिकेचा उद्देशच नेत्रा आणि किंवा त्रिनयना आणि विरोचक यांच्यातल्या युद्धावर आहे. त्यामुळे ज्या वेळेला विरोचक संपेल त्यावेळेला ती मालिका संपेल.
अगदीच ताई, thank you so much. मला खरंच खूप मजा आली तुझ्याशी गप्पा मारून आणि 500 भाग पूर्ण झाले त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. असेच अजून भाग करत राहा. Thank you so much आणि शुभेच्छा. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना हेच सांगेन की मालिकेचे 500 एपिसोड्स पूर्ण झालेत आणि अजूनही ती रंजकता आम्ही कायम ठेवलेली आहे. अजूनही खूप गोष्टी, खूप ट्विस्ट्स आहेत जे तुम्हाला मजा देतील आणि एक छान एंटरटेनमेंट म्हणून जशी आपण चांदोबातल्या गोष्टी वाचतो आणि मज्जा घेतो तशी मज्जा घेण्यासाठी आमची मालिका नक्की बघा. सोमवार ते शनिवार रात्री 10:30 वाजता सातव्या मुलीची सातवी मुलगी फक्त आपल्या झी मराठीवर.
Thank you so much आणि ऑल the best.
10 वाजता सातव्या मुलीची.